बोलबच्चनांना मी उत्तर देत नाही, देवेंद्र फडणवीसांचा उद्धव ठाकरेंना खोचक टोला. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसेना पक्षाच्या वर्धापन दिन सोहळ्यात भाजपवर जोरदार हल्लाबोल केलाय. जर तुम्ही शिवसेना प्रमुखांचा ब्रँड तुम्ही पुसून टाकणार असाल तर महाराष्ट्राच्या धर्तीवरून तुमचं नाव पुसून टाकणार आहोत, भाजपाचं नामोनिशाण पुसून टाकू असा इशारा त्यांनी भाजपला दिलाय. आता यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना खोचक टोला लगावला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज जळगाव दौऱ्यावर आले असताना त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी शिवसेनेचा ब्रँड संपवायला आले तर तुमचं नामोनिशाण पुसून टाकू असं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. याबाबत विचारलं असता देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की बोलबच्चनांना मी उत्तर देत नाही असंही त्यांनी म्हटलंय. जे राज्याच्या मनात आहे तेच मी करेन. मराठी माणसाची शक्ती एकत्र येऊ नये म्हणून मालकाचे नोकर भेटीगाठी घेतात असे वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी मनसे शिवसेना युतीबाबत केलं आहे. याबाबत विचारलं असता देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले की मी पुन्हा एकदा सांगतो, बोल बच्चनांना मी उत्तर देत नाही.
भाऊ, काय सांगणार, आज जळगाव जिल्हा दौऱ्यावर आपण आहात, ख्वाजा नाईक यांच्या स्मारकांचं या ठिकाणी आपल्या हस्ते लोकार्पण करण्यात येत आहे.
मला अतिशय आनंद आहे की भारतीय स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आमच्या आदिवासी समाजाचे खूप मोठं योगदान आहे आणि विशेषतः आपल्या अमृत काळामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी या सगळ्या आमच्या आदिवासी स्वातंत्र्य संग्राम सेनानी यांचा गौरव झाला पाहिजे या दृष्टीनं वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम हातामध्ये घेतले आणि या ठिकाणी ख्वाजाजी नाईक ज्यांनी अक्षरशः इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं आणि खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्रचंड मोठा त्यांचा सहभाग होता आणि म्हणून मागच्या काळात मी याच स्मारकाच्या भूमिपूजनाकरता आलो होतो. आता त्याच्या उद्घाटनाकरता या ठिकाणी येण्याची संधी मिळाली, मला त्याचा अतिशय आनंद आहे.
खडसेंची भेट घेणार, खडसे येणार आहेत कार्यक्रमामध्ये?
साहेब, काय
मला माहिती नाही
हा?
शिवसेनेचा ब्रँड पुसायला आले तर तुमचं नामोनिशान मिटवून टाकेल, येताना ॲम्ब्युलन्स घेऊन या, जाताना आडवे होऊन झाला असं उद्धव ठाकरे म्हटलं.
साहेब, बोल बचन भैरवी, मी उत्तर देत नाही.
उद्धव ठाकरेंचं एक वक्तव्य आलंय, पुन्हा एकदा जे जनतेच्या मनामध्ये आहे तेच होईल, मात्र मालकाचे लोक मराठी माणसं एकत्र येऊ देण्याचा प्रयत्न करत नाही.
पुन्हा सांगतो, बोल बच्चन याला मी उत्तर देत नाही. हे बोल बच्चन आहेत, याला उत्तर मी देत नाही.
देशाला.
हे बोलबच्चन आहे, त्यांना मी उत्तर देणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. Bureau report, S B N Marathi, Mumbai.